आज आपला मित्र उदय लाड आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Mazi sheti करतो आता स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल वाचलं. राज्यातील व देशातील सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सर्वात महत्त्वाचे अपडेट की आता आपल्याकडे सोयाबीनची पेरणी ही मागे पुढे झाली. काही जणांकडे सोयाबीनचं पीक 15-20 दिवसाचे, तर काही जणांकडे सोयाबीनचं पीक हे 20-25 दिवसाचे. अशा परिस्थितीमध्ये जेव्हा आपलं सोयाबीनचं पीक हे 20-25 दिवसाचं होते, तर सामान्य शेतकरी मित्र कीटकनाशकाची पहिली फवारणी घेण्याच्या विचारात असतो. मला वाटते सध्याच्या कंडिशनला हा विचार आपल्या पण मनात आला असेल. पण ज्या वेळेस आपण सोयाबीनमध्ये कीटकनाशकाची पहिली फवारणी घेत असतो त्यावेळेस आपल्याला एक बदल 100% करावा लागणार आहे की आपल्याला पहिल्या फवारणीत 19-19 या विद्राव्य खताचा वापर करावा लागणार आहे. मग 19-19 या विद्राव्य खताचा वापर कीटकनाशकाच्या पहिल्या फवारणीत का करायचा? जर आपण 19-19चा वापर या ठिकाणी पहिल्या फवारणीत केला तर याचा आपल्याला कशा पद्धतीनं होऊ शकतो या ठिकाणी फायदा. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, जर 19-19 या विद्राव्य खताचा वापर पहिल्या फवारणीत करायचा असेल तर मग आपल्याला याचा वापर किती प्रमाणात करायचा आहे, कशा पद्धतीनं करायचा आहे आणि एका एकरासाठी साधारणतः 19-19 या विद्राव्य खताचा वापर केला तर किती प्रमाणात येऊ शकतो या ठिकाणी खर्च. जर या सर्व प्रश्नांची आपल्याला अचूक उत्तरे जाणून घ्यायची असतील तर मला वाटतं आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्याला आवडल्यासारखं वाटेल तिथंच व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. मला अजून एकच गोष्ट कळाली नाही की आपण व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, परंतु चॅनलला का बरं सबस्क्राईब करत नाहीत? अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी सर्वांना हात जोडून एकच विनंती मनापासून कळकळीची करतो की सामान्य शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानलेलं आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपलंच मानणार आहे. म्हणून माझी मेहनत बघून कृपया आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करून घ्यावं, ज्याच्यामुळे आपल्याला या ठिकाणी व्हिडिओ हा सातत्याने मिळतो, परंतु आम्हाला दुसरा व्हिडिओ निर्माण करण्यासाठी एक्स्ट्रा प्रोत्साहन मिळत असते. त्याच्यामुळे विनंती करतो की प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेल ऑल करून घ्या. तर बघा कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की सोयाबीनमध्ये आपल्याला कीटकनाशकाची पहिली फवारणी करत असताना 100% करायचा आहे 19-19 या विद्राव्य खताचा वापर. पण 19-19 या विद्राव्य खताचा वापर सोयाबीनमध्ये कीटकनाशकाची पहिली फवारणी करत असताना का करावा, कशा पद्धतीने करावा, किती प्रमाणात या ठिकाणी वापर करायला पाहिजे आणि जर आपण सोयाबीनमध्ये कीटकनाशकाची पहिली फवारणी करत असताना 19-19 या विद्राव्य खताचा वापर करत असू तर याचा कशा पद्धतीने सोयाबीनच्या पिकाला फायदा होऊ शकतो, चला घेऊयात समजून.
तर बघा मित्रांनो, कीटकनाशकाची पहिली फवारणी साधारणतः आपण सोयाबीनचं पीक हे 20-25 दिवसाचं असताना त्या ठिकाणी करत असतो. सोयाबीनचं पीक जेव्हा 20 ते 25 दिवसाचं असते त्यावेळेस त्या पिकाला आवश्यकता असते नायट्रोजनची, फॉस्फरसची आणि पोटॅशची, ज्याच्यामुळे पिकाची वाढ जोमदार होते. काही ठिकाणी बघा सातत्यानं पाऊस पडत आहे म्हणून त्या ठिकाणी सोयाबीनच्या पिकाची पाने पिवळी पडली आहेत. काही ठिकाणी दोन पावसामधला खंड खूप मोठा झाल्याने सुद्धा पिकाची पाने पिवळी पडली आहेत. तर अशा परिस्थितीमध्ये 19-19 हे त्याच्यासाठी असणार ब्रह्मास्त्र की ज्याच्यामुळे पिकाची पिवळी पडलेली पाने पुन्हा एकदा हिरवीगार होत असतात. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे 19-19 विद्राव्य खतामुळे आपल्या सोयाबीनच्या पिकाला आपण जर बघितलं तर 19% नायट्रोजन, 19% फॉस्फरस आणि 19% पोटॅश मिळत असेल. याच्यामुळे पिकाची पिवळी पाने हिरवी होतात, प्रकाश संश्लेषणाची क्रिया फार गतीनं होते व ज्याच्यामुळं आपल्या पिकाची वाढ ही जोमदार होत असते. पिकाची वाढ जोमदार झाल्यानंतर पिकाला फुटवे फुटण्यासाठी सुद्धा फॉस्फरसची आवश्यकता असते, ज्याची पूर्तता या ठिकाणी 19-19 या विद्राव्य खतातून भरून निघत असते. अशा परिस्थितीमध्ये जर आपण विचार केला तर 19-19 हे विद्राव्य खत आपल्यासाठी पहिल्या फवारणीमध्ये रामबाण ब्रह्मास्त्र आहे असं म्हणायला हरकत नाही. आता प्रश्न उद्भवतो की मग 19-19 या विद्राव्य खताचा वापर कीटकनाशकाच्या पहिल्या फवारणीत किती प्रमाणात करायला पाहिजे? तर प्रमाण लिहून घ्या मित्रांनो. 15 लिटरच्या पंपासाठी आपल्याला 19-19 या विद्राव्य खताचा वापर 80 ते 100 ग्राम करायचा आहे. आता याचा वापर कशा पद्धतीनं करायचा, तर तुम्ही जे काही त्या ठिकाणी कीटकनाशक टॉनिक घेतले त्याच्यामध्ये 15 लिटरचं जे पाणी आहे त्याच्यामध्ये तुम्हाला 80 ते 100 ग्राम टाकून द्यायचे. त्याच्यानंतर ते चांगल्या पद्धतीने विरघळले की त्याच्यानंतर तुम्ही फवारणी करण्यासाठी मोकळे आहात. 19-19 या विद्राव्य खताचा वापर केल्यानं फक्त 48 तासामध्ये हा सर्व कंटेंट पिकाला मिळतो, ज्याच्यामुळं आपल्या सोयाबीनच्या पिकाचा खूप फायदा होतो, वाढ जोमदार होते, फुटवे जबरदस्त फुटतात आणि भविष्यात रेकॉर्ड उत्पादन मिळवण्यासाठी अनुकूल परिस्थिती या ठिकाणी निर्माण होऊन जाते. आणि राहता राहिला प्रश्न की एकरी खर्च किती येईल, तर तुम्हाला समजावून सांगतो की एकरी येणारा खर्च फक्त आणि फक्त या ठिकाणी आहे 100 ते 150 रुपये. म्हणजे आपण जर बघितलं किमतीचं किंवा खर्चाचं, तर खर्चापेक्षा किमतीपेक्षा याच्या माध्यमातून होणारा फायदा कित्येक पटीनं अधिक आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना विनंती करतो की सोयाबीनमध्ये कीटकनाशकाची पहिली फवारणी करत असताना आता 100% करावं आपण 19-19 या विद्राव्य खताचा या ठिकाणी वापर.
तर आपण 19:19 हे विद्राव्य खत सोयाबीनमध्ये कीटकनाशकाची पहिली फवारणी करत असताना याचा वापर करणार अथवा नाही, कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. मला वाटते व्हिडिओ आपल्या मनापासून आवडला, त्याच्यामुळे व्हिडिओ लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उद्या आपल्या सर्वांना आवडतं युट्यूब चॅनल माझी शेती सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो खूप खूप आभार.